तर या दिल्लीतील स्फोटानंतर राज्यामध्ये हाय अलर्ट घोषित करण्यात आलाय. Shirdi तील साई मंदिराच्या सुरक्षेतही वाढ करण्यात आलेली आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ भाविकांची तपासणी केली जाते. तसंच मंदिर परिसरात बॉम्ब शोधक पथकही तैनात करण्यात आलेली आहे. तर आता राज्यामध्ये देखील हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. Shirdi तील साई मंदिराच्या सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ भाविकांची तपासणी केली जाते. सोबतच मंदिर परिसरामध्ये बॉम्ब शोधक पथकही तैनात करण्यात आलंय. तर इथल्या सुरक्षेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
नंतर राज्यभरातील जे प्रमुख धार्मिक स्थळं आहे ते सतर्क झाले आहेत आणि Shirdi सह आणखी देखील जे धार्मिक स्थळ आहे प्रमुख त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था जी आहे ते कडेकोट करण्यात आलेली आहे आणि जे धार्मिक स्थळी जे भाविक दर्शनाला येत आहे त्यांची कडेकोट आणि एकदम सतर्कपणे तपासणी केली जाते. आपण आता आहोत Shirdi च्या साई मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आणि हे साई संस्थांचं मुख्य प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी आपण दृश्यामध्ये बघू शकतो, या ठिकाणी जे भाविक दर्शनाला येत आहे त्यांची कसून तपासणी जी आहे ती साई संस्थान सुरक्षा प्रशासनाच्या वतीने केली जाते आहे आणि भाविकांकडील ज्या काही वस्तू आहे त्याने धोका निर्माण होऊ शकतो, मोबाईल किंवा काही त्या वस्तू बाहेर काढून ठेवल्या जात आहे. आपण दृश्यामध्ये बघू शकतो या ठिकाणी साई संस्थांचे सुरक्षा रक्षक आहे, म्हणजेच पोलीस असतील किंवा महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जे कर्मचारी असतील आणि साई संस्थांना जे आहे ते डॉग स्क्वॉड देखील आहे आणि आणखी देखील जी साई संस्थांसह आणखी देखील जी फोर्स आहे ती तैनात करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडनं जी आहे ती या ठिकाणी सगळीकडे जी भाविकांची जी आहे ती मुख्य प्रवेशद्वारासमोर चेकिंग करण्यात येते आहे. काल रात्री हा दिल्लीचा स्फोट झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रातील जे पोलीस आहे ते अलर्ट मोडवर आले. Shirdi चे जे पोलीस आहे त्यांच्या वतीनं Shirdi चे जे ठिकठिकाणचे Shirdi त येण्यासाठी जे प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी देखील नाकाबंदी करण्यात आली आहे आणि आज सकाळी पहाटेच्या आरतीनंतर साई मंदिराला साई मंदिर दर्शनाची सुरुवात झाली आणि त्या त्याबरोबर साई संस्थांमध्ये देखील येणाऱ्या भाविकांची कसून तपासणी घेतानाचं दृश्य जे आहे ते आपल्याला समोर दिसत आहे. मोठी काळजी जी आहे ती प्रशासनाच्या वतीने घेतली जाते आहे. कुणाल जमदाडे, झी चोवीस तास, Shirdi, अहिल्यानगर.